हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज पहा आपल्या मेसमध्ये काय बनवलेलं आहे. मस्त अशी आपण बनवलेली आहे आज. दररोज आपली असते, आजची ही आमटी आहे. त्यासोबत आपण बनवलेलं आहे बटाटा करी. मस्त अशी बटाटा करी आहे. जास्त आम्ही ऑइल जास्त वापरत नाही, त्यामुळे तुम्हाला अशी कटाची करी अशी मिळणार नाही. ठीक आहे. आणि त्यासोबतच बनवली आहे मस्त, ओळखा पाहू काय आहे. ही आहे दुधी भोपळा भाजी. हे पहा, दुधी भोपळा भाजी तुम्हाला आवडते का? नक्की कळवा कमेंटद्वारे. मस्त झालेली आहे, टेस्ट पण अप्रतिम आहे. आता मी सुरुवात करणार आहोत आमच्या मेसचे डबे भरायला. प्रत्येकाची नावं टाकून झालेली आहेत. पहा पहा, आजचा कसा वाटला मेनू सांगा. दुधी भोपळ्याची खासियत तुम्हाला मिळते. दुधी भोपळ्याची भाजी तर खूप चांगली होती, त्यासोबत त्याचे पराठेसुद्धा अप्रतिम होतात. आम्ही कधी कधी दुधी भोपळ्याचे पराठेसुद्धा बनवतो आहे. ही भाजी हिरव्या मिरच्या टाकून बनवली आहे आणि यामध्ये तिखट वापरलेलं आहे, त्यामुळे दोन्हीमध्ये खूप फरक आहे. तुम्ही ही भाजी कशी बनवताय नक्की कळवा. आमची स्पेशल रेसिपी आम्ही अपलोड करू, त्यात तुम्ही बघा आणि सुचवा त्यामध्ये बदल काय करावा. आणि आमची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आजचं आमचं पूर्ण जेवण तयार आहे, डबे भरणार आहोत. तुम्ही पण या जेवायला. कसे वाटले का आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. खाण्याशिवाय पर्याय नाही. हेल्थ is wealth, त्यामुळे शरीराकडे लक्ष द्या, व्यवस्थित खात जावा. मस्त राहा, स्वस्थ राहा, खात राहा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.